नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की आता अरविंदचे म्हणजे सार्थकच्या बाबांचे श्राद्ध घालण्यासाठी सु सार्थक आणि आनंदी हे नदी तीरावर जाणार असतात. सार्थकने आनंदीला विचारत असतात की तुम्ही तर मला सोडून जाणार आहात, परंतु एक सून म्हणून तुम्ही बाबांचे श्राद्ध घालण्यासाठी येताल का? तर आनंदी ही सार्थकसाठी तयार होते आणि अरविंदसाठी. तेव्हा मात्र सार्थक आणि आनंदी हे नदीतीरावर आलेले असतात आणि नदीतीरावर आल्यानंतर गुरुजींनी त्यांना श्राद्ध घालण्यासाठी सर्व विधी पूर्ण करण्यासाठी सांगितलेले असते, पूजा मांडलेली असते. तेव्हा मात्र सार्थक हा पूजेसाठी बसलेला असतो आणि आनंदीसुद्धा ही पांढरे वस्त्र घालून पूजेसाठी बसलेली असते. तेव्हा मात्र आनंदी ही सा सार्थकची बायको या नात्याने या श्राद्धासाठी बसलेली असते. तेव्हा गुरुजी विचारतात की तुम्ही ज्यांचे श्राद्ध घालतात त्यांच्याशी तुमचं नातं काय? तेव्हा सार्थक सांगतो की मुल मुलगा आणि ह्या सुनबाई. तेव्हा मात्र आनंदी ही सार्थकच्या चेहऱ्याकडे पाहत असते. तेव्हा गुरुजी सर्व विधी पूर्ण करतात आणि त्याच वेळेस सुखदा आणि सुधा ह्या सार्थकच्या लग्नाची पत्रिका घेऊन तिकडेच गुरुजींकडे आलेल्या असतात आणि तेव्हा त्यांना वाटेमध्ये गुरुजी भेटतात. तर गुरुजी भेटल्यानंतर सुधा ही गुरुजींना पत्रिका दाखवते. तेव्हा गुरुजी त्या पत्रिकेत असा भयानक भविष्यवाणी सुधाला सांगतात की सार्थकच्या पत्रिकेत दुसऱ्या लग्नाचा योग नाही. हे ऐकून तर सुधाला चक्कर येते आणि सुधा खाली पडते. तेव्हा मात्र सुखदा ही सुधाला आवरण्याचा प्रयत्न करते आणि त्यानंतर ती सुखदाला गाडीमध्ये बसवते आणि नंतर ती सार्थकला बोलवण्यासाठी आलेली असते. परंतु त्याच वेळेस तेथे आनंदी ही पूजासाठी बसलेली असते. पूजा तर व्यवस्थित पार पडलेली असते आणि गुरुजी हा नैवेद्य वाहत्या पाण्यात सोडण्यासाठी सांगतात. सार्थक आणि आनंदी वाहत्या पाण्यामध्ये नैवेद्य सोडून देतात. तेव्हा त्याच वेळेस आनंदीच्या हातामध्ये हळदी कुंकाचे ताट असते. तर हळदी कुंकाचे ताट हे सार्थक हा नैवेद्य सोडवल्यानंतर उभा राहणार तोच त्याच्या आनंदीला धक्का लागतो आणि आनंदीच्या हातातील जे ताट असते ते सार्थकच्या हाताने आनंदीच्या भांगामध्ये सर्व ते कुंकू सांडले जाते. तेव्हा आनंदी धक्क्याने सार्थककडे पाहत असते आणि सार्थक हा आनंदीकडे बघून खूपच खुश होत असतो, कारण अगदी त्याच्या मनासारखे होत असते. कारण नियतीसुद्धा आता हा चमत्कार घडवते आणि शेवटी आनंदीच्या भांगात सार्थक सर किंवा माझ्याकडूनच कुंकू म्हणजे भरले, यामुळे सार्थक तर खूप खुश झालेला असतो. तेव्हा आनंदी मात्र एकटक सार्थककडे बघत असते. तर सार्थक आनंदीचे हात हातात धरतो आणि मीच आनंदी, तुम्ही कितीही माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न जरी केला तर नियती मात्र तुम्हाला वेळोवेळी माझ्याजवळ घेऊन येतच आहे आणि आपण दोघे नवरा बायको आहात म्हणून तुम्हाला माझा नवरा म्हणून स्वीकार करावाच लागेल हे नियतीला सुद्धा मान्य आहे. तेव्हा मात्र त्याच वेळेस तेथे सुखदा येऊन पोहोचलेली असते. सुखदाला पाहिल्यानंतर आणि समोर तेव्हा सार्थक हा कल्याणीताईला आनंदी म्हणला हे ऐकल्यानंतर तर सुखदाला धक्काच बसलेला असतो. सुखदा विचार करते म्हणजे जी कल्याणीताई आहे तीच सार्थकची आनंदी बायको आहे हे जेव्हा तिला समजते तेव्हा तिने त्याच क्षणी तेथे एक खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. कारण तिनं तर सार्थक सरावर प्रेम तर केलेच असते, परंतु आपली कल्याणीताई ही सार्थकची आनंदी आहे आणि आता तिला खूप मोठा सत्याचा उलगडा झाला म्हणून ती सार्थकला सुखामध्ये कल्याणीताईच्या म्हणजे आनंदीच्या हातामध्ये हात देऊन स्वाधीन ती निघून जाणार असते. परंतु तिच्या मनाला सार्थकची खूप आठवण येत असते. परंतु आपले आणि सार्थकचे लग्न ठरलेले आहे, मग आता आनंदीताई इतकं माहिती असूनसुद्धा आणि सार्थकला सुद्धा इतके माहिती असूनसुद्धा त्यांनी मला का सांगितले नसेल? आनंदी आणि सार्थक या दोघांमध्ये नक्की काय झाले असेल म्हणून आनंदी त्याला सोडून गेली असेल? आणि आनंदी म्हणजे आपली कल्याणीताई आहे, तिला माहिती होते मी आणि सार्थक सर लग्न करतोय, तरीसुद्धा तिने हे लग्नासाठी का नकार दिला असेल, तरी तिनेच आमचे लग्न का जुळवले असेल, हे सर्व तिला आठवत असते. नक्की यामागे काय सत्य असेल हे ती शोधण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मात्र तिला खूप वाईट वाटते, कारण सर्वांनी तिच्यापासून इतके मोठे सत्य का लपवले असेल. अण्णा आणि मालती काकू यांनासुद्धा माहिती होते, सुधा का मावशी यांनासुद्धा माहिती होते की आनंदी या घरची सून आहे, अण्णा, मनोज दादा, मालती काकू यांची ती मुलगी आहे, तरीसुद्धा त्यांनी मला का सांगितले नसेल म्हणून सुखदाला खूप वाईट वाटते. तेव्हा सुखदा ठरवते की आता सार्थक सर आणि आनंदीचे प्रेम तर तिला माहिती आहे, तेव्हा मग आता आपण यांच्यामध्ये यायला नको आणि यांना सुखात एकत्र येऊन आपण कायमचं त्यांच्या आयुष्यातून निघून जायचे. तेव्हा तिच्या डोळ्यात मात्र पाणीसुद्धा आलेले असते, परंतु तरीसुद्धा ती स्वतःला आवरते, कारण सार्थकवर तिने खूप मनापासून प्रेम केले होते. पण सार्थकच्या नजरेत मात्र त्याचे प्रेम आनंदीवरच होते हे तिला स्पष्टपणे दिसत होते. आणि आज तिच्यासमोर खूप मोठ्या सत्याचा सुद्धा उलगडा झालेला असतो. तेव्हा सुखीने एक निर्णय घेतलेला असतो की आता आपली कल्याणीताई आणि सार्थक सर यांचेच लग्न धूमधडाक्यात लावून द्यायचे आणि ते पण ऐनवेळी. त्यांनासुद्धा आपण कळून द्यायचे नाही की आपल्याला हे सर्व माहिती झाले, मग आता आपण हे सर्व कसे करायचे म्हणून तिने सुद्धा प्लॅन केलेला असतो. आणि विशाल, आदर्श दादा यांना सोबत घेऊन तिने आनंदी आणि सार्थकला एकत्र आणण्याचे ठरवलेले असते. सुखदा विचार करत की तिके आपल्या प्रेमासाठी आणि आपल्या सुखासाठी कल्याणीताईने स्वतःच्या प्रेमाचा सुद्धा त्याग केला होता आणि तिने विशालबरोबर लग्न करायचे असे सुद्धा सांगितले होते. विशालवर तिचे प्रेम नाही तरीसुद्धा ती माझ्यासाठी काय इतकी खोटं बोलली, म्हणून तिला खरंच आपल्या कल्याणीताई म्हणजे आनंदीचा अभिमान वाटलेला असतो. तेव्हा ती ठरवते की नाही, आपण ज्या कल्याणीताईला आपली बहीण मानतो तिचे सुख हिरावून आपण नाही घेऊ शकत, म्हणून जे काही आपण ठरवलेले आहे आता ऐनवेळीच ते सर्व करायचे आणि सार्थक आणि आपली कल्याणीताई म्हणजे आनंदी या दोघांना एकत्र आणून त्यांना सुखात संसार करण्यासाठी भाग पाडायचे. नक्की काय कारण होते हे आता शोधून तर काढलेच पाहिजे, कारण कल्याणीताई तर इतकी मनाची ठाम आहे, तिने आत्तापर्यंत आपल्याला काहीच कळून दिले नाही. मग आपण सुद्धा एक बहीण म्हणून तिचे कर्तव्य पार पाडायला हवे, तिला तिचे हक्क आपण द्यायलाच हवे, तिचे हक्क आपण घेऊ शकत नाही. सार्थक जर आपल्या कल्याणीताईसोबत सुखात राहू शकत आहे तर मग हेच प्रेम मी सार्थकसाठी त्याग करेल. तेव्हा सुखदाने खूप मनाचा मोठेपणा करून शेवटी हा निर्णय घेतलेला असतो आणि तिने आदर्शला हे सर्व काही सांगितलेले असते. आदर्शला हे जेव्हा कळते तेव्हा आदर्श म्हणतो की सुखी, अगं याबद्दल मला माहिती होते, परंतु तू तर सार्थकवर प्रेम करते, तुझ्या आणि सार्थकचे तर लग्नसुद्धा ठरलेले आहे आणि तू आल्यापासून मी तुझ्या डोळ्यामध्ये सार्थक सर विषयी प्रेम पाहतो, मग मी तुला हे सर्व सत्य कसे सांगणार होतो. आणि एकतर तुझी जी कल्याणीताई आहे तिनेच हे लग्न जमवले, ती तिन्याच तिच्याच पुढाकाराने हे सर्व काही झाले शक्य, मग मी कसे तुला सांगणार होतो, मला माफ कर सुखदा, मी तुला हे नाही सांगू शकलो. तेव्हा सुखदा म्हणते की अरे सार्थक तर आनंदीताईसोबत सुखात राहत असाल तर मला काही प्रॉब्लेम नाही, मी हसत येथून निघून जाईल, काही न कळून देता, आणि हसत मी माझे जीवन घालवीन, ते पण सार्थकवर कायम प्रेम करून मी कधीही कुणाबरोबर प्रेम करणार नाही, केवळ सार्थकवरच माझे प्रेम राहील, पण सार्थक आणि आनंदी या दोघांना एकत्रच करून मी इथून जाईल, असा सुखदाचा फार मोठा निर्णय असतो. परंतु आता आनंदी म्हणत असते की सुखदा अगं तू इतकी नाराज का दिसते, परंतु तरीसुद्धा सुखदा आनंदीला काही सांगत नाही. तिने सुद्धा आपल्या मनाचा मोठेपणा आनंदीला दाखवून द्यायचा असतो आणि आनंदीने का घर सोडले असेल, या घर सोडण्यामागे तिचे काय कारण होते, तरीसुद्धा इतके सार्थकवर प्रेम करून सुद्धा ती हे घर सोडून निघून गेली आणि डिवोर्स पेपरवर सुद्धा तिने सह्या केल्या, म्हणजे नक्की असे काय झाले असेल, कारण सार्थक आणि आनंदी एकमेकावर इतके प्रेम करतात, तरीसुद्धा आनंदीताई म्हणजे आपली कल्याणीताई तिकडे आश्रमात का राहत असेल, ती सेवा इतरांची का करत असेल, आपला सुखी संसार मोडून ती तिकडे का गेली असेल, याचा सर्व सत्याचा तिला शोध घ्यायचा असतो. आणि केवळ आनंदी का घर सोडून गेली याचे दोषी आनंदीला न मानता सर्व काही सत्याचा उलगडा आता ती शेवटी करणार असते. तेव्हा सुधा सुद्धा आनंदीची माफी मागून परत सार्थकच्या आयुष्यामध्ये येण्याची आनंदीला हात जोडून विनवणी करणार असते. तर आता मन धागा धागा या मालिकेचे अपडेट्स पाहण्यासाठी आणि मालिकासुद्धा आता खूपच मस्त होणार आहे, कारण आपली सार्थक आणि आनंदी लवकरात लवकर एकत्र येत आहे. ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.